बंद घरे चोरट्यांच्या निशाण्यावर असल्याने सातपूर परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले आहे. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील दोन घरे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली आहे. या घटनेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. सातपूर परिसरातील कामगार नगरमध्ये राहणारे विजय अमृतराव थोरवे हे बाहेरगावी गेले असल्याने घराला कुलूप होते. या बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी सोमवारी मध्यरात्री घराचे कुलूप तोडून प्रवेश करत सामान अस्ताव्यस्त केले. सोन्याचे दागिने, वस्तू आणि रोकड असा एकूण साठ ते सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला.
अ, आपल्या कामगारनगर वस्तीमध्ये साईबाबा मंदिराच्या समोर आम्ही गेल्या तीस वर्षापासून राहत आहोत. असा इन्सिडेंट कधी घडला नाही, पण काल रात्री साधारण सुमारे पहाटे दोनच्या आसपास अ, आमच्या घरामध्ये चोरी झालेली आहेत आणि घरातले सोनं, अ, पैशाचे गल्ले, लहान पोरांचे सोनं, चांदी वगैरे हे सगळं चोरून नेलेलं आहे. अ, तरीही माझी अपेक्षा आहे की अ, ह्या अशा गोष्टी आपल्या कामगारनगरमध्ये हो होणं म्हणजे हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आपल्या कामगारनगरवासियांना सगळ्यांना मी अशी विनंती करतो की आपण सर्वांनी सतर्क राहावे आणि जर कोणी पो संशयित व्यक्ती जर का सापडला किंवा आपल्या घरातले जे काही कोणी भाडेकरी ठेवले असतील ह्यांच्यावरती निजरा निगराणी ठेवा की जेणेकरून असल्या गोष्टी परत घडणार नाहीत. आमचं तर नुकसान झालं आहे, पण तुम्ही सतर्क राहा. सोनं नाही का दोन अंगठ्या चोरीला गेलेल्या आहेत, अ, पैंजण वगैरे जे सिल्वर कॉईन वगैरे असतात ते चोरीला गेलेले आहेत. परत अ, लहान मुलांचे जे अ, सोन्याच्या वस्तू येतात बाळशाच्या वेळेस त्या वस्तू चोरीला गेलेल्या आहेत. आणि एक नाही का स्पेशली म्हणजे चोराने नाही का गल्ला पण चोरलेला आहे आणि तसंच नाही का फर्निचरचं लॉक त्याला तोडता नाही आलं म्हणून फर्निचरचं पण लॉक उपसून काढलेलं आहे. पोलीस प्रशासनानं असंच आवाहन करणार की हे जे भुरटे चोर आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर ताब्यात घ्यावे ही विनंती. आणि असे जे कृत्य करतायत लोक त्यांच्यावरती एक अ, आळा घातला पाहिजे ह्या गोष्टीवरती की ही अशी गोष्ट होऊ नाही शकत.
तर त्याच परिसरातील एका क्लासेसच्या दरवाजाचे कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून शोधाशोध सुरू केली. मात्र घरात फारसे काही सामान नसल्याने त्याला रिकाम्या हाती जावे लागले. मात्र याबाबत या चोरट्याचा शोध घेऊन चोरीचा माल परत मिळवून द्यावा म्हणून थोरवे यांनी पोलिसात तक्रार केली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.